नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
सध्या साताऱ्यात ढग दाटून येत आहेत आणि अशा वातावरणात आपला पिसारा फुलवून नाचणारा मोर नागरिकांना आनंद देत आहे. ही दृश्ये साताऱ्यातील गोडोलीतील गोळीबार मैदान या परिसरातील असून येथे दररोज फिरायला येणाऱ्या लोकांसमोर हा मोर पिसारा फुलवून नृत्य करीत असतो. ही खबर कळताच अनेकजण या ठिकाणी ही दृश्य पाहण्यासाठी येत आहेत. या भागात मोरांची संख्या जास्त असून मोरांना माणसांच्या सहवासाची सवय लागली असून ते नागरिकांबरोबर सेल्फीही काढत आहेत. या इथल्या लोकांनी या मोराला मयूर नाव दिले असून मयूर नावाने हाक मारताच हा मोर लोकांना प्रतिसादही देत आहे. ही दृश्य पाहिल्यानंतर नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच या बालगीताची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. Aaghat News Maharashtra, Satara.
झाडांची भिजली हिरली रे, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
नमस्कार, आम्ही सातारकर अ, तुम्हाला सांगू इच्छितो की अ, सहवास आणि सुरक्षितता ही फक्त माणसालाच प्रिय असते असं नाही, तर प्राण्यांनाही प्रिय असते. असाच अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याशी आम्ही सगळेजण फिरायला येतो आणि असंच येता येता मोर इथं येत होता आणि जेव्हा मोराला कळलं की आपण इथं सुरक्षित असू शकतो, आपल्याला कोणी हात लावत नाही, त्यावेळेला हा मोर इतका माणसाळला गेलाय की तो आता चक्क लाडावलाय. म्हणजे तो आला की पिसारा फुलवून आम्हाला सगळ्यांना आनंद देतो. असा ह्या सगळ्यांना आम्हाला ह्या मोराचा खूप आनंद मिळतो आणि आम्ही त्याचं नाव मयूर असं ठेवलेलं आहे. आणि सातारकर आम्ही सगळेजण या आनंदाचा सहभाग घेतो आहे. अशा मोराला जी सुरक्षितता वाटते, कारण बाकीचे मोर येत नाहीत, पण त्याला कळलं आहे की आपण इथं सुरक्षित आहोत आणि सगळे आपल्याला प्रेमानं खायला घालतायत, कोणी हात लावत नाही, त्याला इजा करत नाहीत, म्हणून तो सुरक्षितता बघून विश्वासानं तो इथं आमच्यात सब हे करतोय.
मुलांनी
प्राण्यालाही आपलं लाड करतात कळतं, तो जसं जवळ येईल तसा तो नाचतो पण आणि छान पिसारा फुलवून तो आमच्या सगळ्या आनंदात सहभागी होत असतो. फोटो काढायला पोच पण देतो, म्हणजे त्याला कळतं आपल्याला सगळेजण.
वाजल्यापासून नऊ दहा वाजेपर्यंत.
काका रोज येतात.
अ, शाहूनगरमध्ये आम्ही राहत आहोत. सर्वजण मॉर्निंग वॉकला येतात. त्यावेळी एक दहा पंधरा दिवसापूर्वी मोर इथं आला आणि थोडं फिरत होता. त्यावेळी थोडं आम्ही जवळीक केलो तर तो ज्या जस जसं आम्ही जवळ जाऊ तस तसं तो आमच्या जवळ येऊ लागला आणि त्यामुळं त्यानं एवढं आमचं म्हणजे अ, कुटुंबातला साताऱ्यातील एक अ, कुटुंब आपलं आहे, त्या कुटुंबातील हा मोर आहे. आणि अतिशय म्हणजे त्याला आता मी रात्री मुंबईवरून दोन वाजता आलो आहे, तरी पण त्याला भेटण्यासाठी मी सकाळी त्याच्या वेळेत आलो आणि तो वेळेचा फार फार म्हणजे अतिशय काटेकोरपणे वेळ सांभाळतो.
पाहुणा झालाय
साडेसात पावणे आठला तो येतोच, साडेआठपर्यंत थांबतो. सर्व लोकांचं, लहान मुलांचं मनापासून मनोरंजन करतो, सेल्फी चांगल्या प्रकारे देतो आणि लोक फार त्या जो म, ताण तणावमुक्त एकदम एकदम राहतात. तो बघा माझ्याजवळ किती यायला प्रयत्न करत आहे, ऐकतोय सर्व.
आणि तो ऐकतोय सगळं. मयूर, मयूर.
खूप सुंदर पोज देतो त्याला. हा हा हा.
बा बाबा.
आणि त्याशी खूप एकरूप झाला, खूप आनंद मिळतो. जो अ, पोलीस डिपार्टमेंटमध्ये असणारा ताणतणाव पूर्णतः इथं आल्यानंतर विरहित होतो आणि सर्व लोकांच्या चेहऱ्यावरील जे आनंद आहे, भावना खूप खूप छान वाटतात.
झाडांची भिजली हिरली रे, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.